Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
झाडाची वाढ होत नव्हती, झाडाची फुटवे होत नव्हते, झाडाची म्हणजे पानाची लांबी नव्हती, रुंदी नव्हती, काळोखी नव्हती, वाढ पूर्णपणे थांबलेली होती.
काळोखी त्याचे डोस एक महिनाभर दिले साधारणतः.
बरोबर.
साधारण तर त्याचा रिझल्ट अत्यंत चांगला मिळाला. झाडं एकदम काळोखी झाडाला आली, फुटवे चांगले झाले, काडी व्यवस्थित झाली.
मित्रांनो नमस्कार. आपण आज पिंपरी गौरी या पंचवीसमध्ये उभे आहोत आणि ह्या डाळिंब बागेचं आज झाडाचं वय आहे फक्त 1 वर्ष, बरोबर सर?
एक वर्ष.
आणि या झाडाची समस्या होती की झाडाची वाढ होत नव्हती, झाडाची फुटवे होत नव्हते, झाडाची म्हणजे पानाची लांबी नव्हती, रुंदी नव्हती, काळोखी नव्हती, वाढ पूर्णपणे थांबलेली होती.
काळोखी नव्हती.
तर आपल्या पिंपरी गौरी या पंचवीसमध्ये आपले चेअरमन साहेब श्री राजेंद्र मांडगे साहेबांच्या आपण आज डाळिंबाच्या प्लॉटवरती उभा आहोत.
रामचंद्र.
तर साहेबांनी आपल्या नगर ऑफिसला भेट दिली होती. तर आपण त्यांना Rama Agrotech मार्फत धनश्री ॲग्रो उद्योग समूह या मार्गदर्शनाखाली या बागेला आपण पूर्ण मार्गदर्शन केलं. तर या बागेला कशा प्रकारे त्यांचं म्हणजे रिझल्ट मिळाला आहे किंवा झाडाची जी समस्या होती ती कशी आपण त्याची मात केली, आपण सराकडून जाणून घेऊ. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव रामचंद्र जयवंत मांडगे. या झाडाची एक वर्षाची झाडं झाली आहेत. 1 नोव्हेंबर 2023ला ही झाडं लावलेली आहेत,
म्हणजे 1 नोव्हेंबर 2023ला आपल्या झाडाची लागवड झालेली आहे.
लागवड झालेली.
म्हणजे आज आपल्याला म्हणजे या नोव्हेंबर 2024मध्ये एक वर्ष पूर्ण आले, बरोबर.
हां,
ते फक्त झाडामध्ये फक्त 1 वर्ष आणि 1 महिना झाला आहे. तर साहेब तुम्हाला झाडाची अडचण काय होती, समस्या काय होती झाडाला आपल्या त्यावेळेस सुरुवातीला?
काय सुरुवातीला समस्या म्हणजे थोडी वाढाची, झाडाची वाढ जरा स्लो चालली होती.
बरोबर
तुमची योगायोगाने भेट झाली आणि ते मार्गदर्शन मिळालं.
साहेब, मग आपल्या हां
काही डेमॉन्स्ट्रेशन तुमचं एक ठिकाणी पाहिलं आम्ही आणि मग
साहेबांनी मग हां हां
इथंही वापरण्याचं ते ठरवलं आणि मग ते लोहा किंग,
निमकरण,
निमकरंज, बाकीचे
आपलं ज्ञानशक्ती, बाय समृद्धी, रोड मॅजिक हे सगळं पूर्ण शेड्यूल पूर्ण फॉलो केलं.
ज्ञानशक्ती, बायोसमृद्धी, रूट मॅजिक ही घेतले आम्ही. एक 12-13 हजार रुपये त्याच्यावर खर्च आला आणि त्याचे डोस एक महिनाभर दिले साधारणतः.
बरोबर.
साधारण तर त्याचा रिझल्ट अत्यंत चांगला मिळाला. झाडं एकदम काळोखी झाडाला आली, फुटवे चांगले झाले, काडी व्यवस्थित झाली.
म्हणजे आपली जी समस्या तुम्हाला होती, झाडाची वाढ होत नव्हती किंवा फुटवा होत नव्हता, काळोखी येत नव्हती, तर ती पूर्णपणे तुम्ही ते शेड्यूल रामायणाचं शेड्यूल पूर्ण फॉलो केल्यामुळं पूर्ण आलं.
हां, ते हां, पूर्ण पूर्ण फॉलो.
शेतकरी मित्रांनो, साहेब आले ते आपल्या नगरमध्ये मार्केट यार्डला आपलं ऑफिस आहे धनश्री ॲग्रो उद्योग समोर Rama Agrotech कंपनीचं. तर त्या माध्यमातून आपण सरांना मार्गदर्शन केलं होतं. तर त्या ठिकाणी सरांनी आल्यानंतर सर म्हणले अशी झाडाची आपली समस्या आहे, झाडावरती आपल्याला ग्रोथ झाली पाहिजे, वाढ झाली पाहिजे. तर आमचं सरांना मी ते सांगितलं की त्या सरांना विश्वास दिला की सर तुम्ही आपल्या कंपनीचं Rama Agrotech company तुम्ही पूर्णपणे शेड्यूल फॉलो करा आणि जेणेकरून तुम्ही फॉलो केल्यानंतर तुम्हाला त्या झाडाची जी समस्या आहे ती वाढीची असून द्या, फुटव्याची असून द्या, काळोखीची असून द्या, ते पूर्णपणे किंवा मावा असून द्या, थ्रिप्स असून द्या, आळी असून द्या, ते पूर्णपणे समस्या दूर होणार आहे. तर सरांनी या गोष्टीवरती माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवला आणि विश्वास ठेवल्यामुळे तो आज बरोबर सर.
हां, ते शेड्यूल आम्ही बरोबर.
सरांनी माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवला, त्यानंतर सरांनी ते विश्वास ठेवल्यानंतर सरांनी पूर्णपणे आपले प्रोडक्ट वापरले, त्याच्यामुळे त्यांना झाडामध्ये ते दिसतात बदल आपण पाहू शकतो समोर समोर झाडाची वाढ झालेली आहे, झाडाची ग्रोथ चांगली आहे, काळोखी चांगली आहे. बरोबर साहेब?
हां, झाडाची पानंही मोठाली आहेत.
पानं मोठाले. शेतकरी मित्रांनो, आपण आज बागेमध्ये उभा आहोत. ही बाग म्हणजे आपले चेअरमन साहेबांची, माणके साहेबांची बाग आहे. तर साहेबांनी सुरुवातीपासून या बागेवरती एक खोड सिस्टीम या पद्धतीने काम केलं, बरोबर साहेब?
हा, एक खोड पद्धतीची.
आता आपली पूर्ण पण पाहू शकता की झाडाची एक खोड सिस्टीम आहे, तर झाडाचं खोड पण एकदम चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे. कारण एक खोडमुळे साहेबांची इच्छा होती पहिल्यापासून एक खोड सिस्टीम करायची, तर संपूर्ण झाडाची एक खोड केल्यामुळं ती पाहू शकता की शेतकऱ्यांनो मित्रांनो की या ठिकाणी फांद्याची फुटवा, जेणेकरून झाडाची वाढ झाल्यानंतर फुटवे संख्या आणि काडी कशी बनलेली आहे, झाडाची काडी चांगली बनलेली आहे, मजबूत काडी बनलेली आहे, हेवी काडी बनलेली आहे एकदम, आणि झाडाची हाईट पण चांगली झालेली आहे.
झाडाची उंची बी अशी इथपर्यंत आलेली.
म्हणजे झाड स्वतः त्याच्यावरती चांगलं पण उभे आपण म्हणतो एक खोड सिस्टीममध्ये.
हां,
सहज आपल्या हे क्षेत्र किती एकर आहे आपलं? हे 1.5 एकर क्षेत्र आहे.
हे 1.5 एकर आहे.
किती झाडं सगळे आपले पूर्ण, किती रोपं आहे त्यामध्ये?
625.
बरं, आणि आता आपण याला जो खर्च तुम्ही केला आहे, हे झाडाचं अंतर किती आहे?
हे नाही, ते हे 13 बाय 8 आहे.
10 बाय हां, म्हणजे 13, म्हणजे दोन वळीतलं अंतर 13 फूट, दोन झाडामध्ये अंतर 8 फूट.
13 फूट आणि 8 फूट आहे.
तर मग शेतकरी मित्रांनो, या पद्धतीने सरांनी एक खोड सिस्टीमची लागवड केली. 13 फूट
रुंदी.
वळीतील अंतर आहे, झाडातील अंतर नाही का 8 फूट आहे. सर झाडाची कोणती व्हरायटी आहे? भगवा आहे ना, म्हणजे शेतकरी मित्रांनो भगवा व्हरायटी आहे.
भगवा.
आणि सरांनी पूर्णपणे एक खोड सिस्टीम पद्धतीने या ठिकाणी खोडाची झाडाची वाढ झालेली आहे आणि संपूर्ण एक खोड सिस्टीम चालू आहे. आणि ज्या ठिकाणी नवीन आगर येते तर ती पूर्ण काढायचं काम चालू आहे. म्हणजे खोडापाशी समजा म्हणतो आपण, खोडापाशी जी आहे ती पूर्णपणे आगारी काढायचं काम चालू आहे. साहेब, आता आपण या झाडाकरता आपण शेड्यूल तुम्ही फॉलो केलंय, तर या तुम्ही आता समजा 10 महिन्यापूर्वी आपण म्हणजे तुम्ही रासायनिक पूर्ण करायचे, तर मग तुम्हाला त्या रासायनिक तुम्हाला काय वाटायचं की झाडाची वाढ होत नव्हती, ग्रोथ होत नव्हती, बरोबर?
हां,
मग त्याला तुम्ही किती खर्च केला आतापर्यंत?
याला तुमच्या याच्यातून फक्त 12-13 हजार रुपये लागले साधारणतः.
नाही नाही, आपण आपल्या वापरण्याआधीचा
त्याच्या अगोदरचा असंच एक 20-25 हजार रुपये झाला ना.
खर्च आला तो रासायनिक खर्च, पण तुम्हाला त्याच्यामध्ये तुमचं समाधान झालं नाही, झाडाची ग्रोथ झाली नाही, वाढ झाली नाही.
हां हां, समज एवढं नव्हतं झालं.
त्याच्यानंतर तुम्ही आपलं 2 महिन्यापूर्वी आपलं काम चालू केलं, Rama Agrotech शेड्यूल पण फॉलो केलं, प्रोडक्ट आपले वापरले, पण तुम्हाला त्याच्यामध्ये फरक काय वाटला?
काम चालू केलं.
मग काय त्याच्यामध्ये फरक तर वाटलाच, पण त्याच्यात तुम्हाला खर्च किती खर्च आला
खर्च काय 12-13 हजार रुपये खर्च फक्त तुमचं Rama Agrotech.
फक्त? शेतकरी मित्रांनो, फक्त मानके साहेबांनी आपलं शेड्यूल पूर्ण फॉलो केलं, त्यांना पूर्ण या 1.5 एकर बागामध्ये फक्त 12-13 त्यांनी खर्च केला आहे आणि त्याप्रमाणे त्यांना रिझल्ट पण तसा मिळाला, बरोबर आहे का?
हां,
तुम्हाला अजून काय म्हणायचं, आपले जे शेतकरी आहेत आणि त्यांना तुम्हाला सांगायचं काय अजून?
नाही, Rama Agrotechची सगळी उत्पादनं एकदम म्हणजे इफेक्टिव्ह आहेत, चांगली.
चांगली इफेक्टिव्ह आहे, चांगली आहे, रिझल्ट देणारी आहे.
हां, रिझल्ट देणारी आहे आणि खर्च बी तसा माफक आहे.
आणि खर्च कसा आपला, खर्च जास्त आहे का कमी आहे? माफक खर्च आहे, म्हणजे रिझल्टच्या हिशोबाने खर्च पण जास्त नाही.
हां हां,
तर आपल्या शेतकऱ्यांनी, आपल्या इतर शेतकऱ्यांनी जे आहेत त्यांनी वापरलं पाहिजे, आहे की नाही?
हो हो.
त्यांना सुद्धा त्यांना एक फायदा होईल.
निश्चितपणे एकदा अनुभव घेतला पाहिजे.
तर शेतकरी मित्रांनो, आता आपण या बागेला आता आपण पाणी बंद केलेलं आहे आणि झाडाचं आता वय आहे 13 महिने झाड झालेले आहे, 1 वर्ष आणि 1 महिना झालेले झाडाचं वय. आणि या झाडाला आता पूर्णपणे पाणी बंद केले आणि या आपण आता रेस्टमध्ये बाग आहे आता, तर त्याला आपण 1 महिन्यानंतर म्हणजे आपण फेब्रुवारी 2025मध्ये याला आपण रेस्टनंतर त्याला आपण परत आपण त्याला नवीन बार धरणार आहोत. तर त्यामुळे आपण भेटूया शेतकरी मित्रांनो की या डाळिंब बागेला पुढील भागामध्ये आपण त्या कशा प्रकारे आपण मार्गदर्शन करायचे आणि त्यांना सगळं शेड्यूल आपण त्यांना फॉलो करणार आहेत. तर तुम्ही आता आतापर्यंत आपलं रामायण तुम्ही सगळे प्रोडक्ट आपले वापरले, तर तुम्हाला आता इथून पुढे तुम्ही वापरणार आहे का?
हो, निश्चितपणे.
म्हणजे पूर्णपणे तुम्ही नवीन बारामध्ये तुम्ही पण पूर्ण शेड्यूल फॉलो करणार आहेत.
पूर्णपणे. हो.
तर शेतकरी मित्रांनो, आपण पुढे भागामध्ये भेटूया. धन्यवाद. रामकृष्ण हरी सर.
रामकृष्ण हरी.